नमस्कार मंडळी, उन्हाळ्याच्या सीझनमध्ये साठं घालणं हा कोकणी माणसाचा मूळ उद्योग. आंब्याची साठं तुम्ही पाहिली असाल, पण फणसाची साठं कशी घालतात चला दाखवतो. तर त्यासाठी आपण बरक्या फणसाचे गरे काढून आटल्या वेगळ्या करून मिक्सरला वाटून घेतलं आहे, गरगरीत असा रस काढला आहे आणि त्यानंतर इथे पाहू शकता की आईने ताटामध्ये तेल चोलून घेतलं आहे. तेल लावून झाल्यानंतर इथे आईने तो रस संपूर्ण ताटभर पसरवायला सुरुवात केली आहे. मित्रांनो, फणसाची साठं घालत असताना खूप सारी मेहनत घ्यावी लागते, कारण फणसाचा चीक लागतो आणि त्यासाठी महत्त्वाचा असतो तो बरका फणस. आणि मित्रांनो, हे बरका फणस काढून त्याचे गरे काढायचे, गऱ्यातून आटल्या वेगळ्या करायच्या, त्याची जी आतल्या गऱ्यामधली साल असते ती देखील वेगळी करायची आणि त्यानंतर हे सारण मिक्सरला वाटून घ्यायचं गरगरीत असं आणि त्यानंतर मग ताटामध्ये छानपैकी असं पसरून उन्हामध्ये सुकवायला ठेवायचं. तर मंडळी, ते आईने सुंदर अशी फणसाची साठं घालून घेतलेली आहेत आणि त्यानंतर मी मात्र ही सर्व साठं आपल्या नळ्यावरती सुकत घालायला घेऊन गेलो. तर मंडळी, अशा पद्धतीने फणसाची साठं घातली जातात. तुम्ही कधी खाल्लेत का ही फणसाची साठं? मला कमेंट करून नक्की सांगा आणि हा कोकणचा मेवा खाण्यासाठी कोकणात नक्की येवा.